नमस्कार, मी सुरेखाने आपल्या Devdarshan Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अतिशय सोपे आणि झटपट होणाऱ्या अशा पापडच्या रेसिपीला सुरुवात करत आहोत. तर हे पापड बनवण्यासाठी आपल्याला खिशी घाटा करायची गरज नाही किंवा कुठलंही धान्य भिजत घालायची गरज नाही. अतिशय सोप्या पद्धतीने आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच आपण हे असे मस्त पापड करू शकतो. तर हे जे पापड आहे आपण तळूनही घेऊ शकता आणि भाजूनही घेऊ शकता. मस्त खुसखुशीत आणि चवीचे हे पापड एकदा बनवून ठेवलेले हे पापड आपण वर्षभरासाठी खाऊ शकता. मग रेसिपीला सुरुवात करूया. जे आपल्या घरामध्ये रेग्युलर भाकरींसाठी आपण पीठ वापरतो ना, त्याच पिठापासून मी तुम्हाला पापड बनवून दाखवत आहे. फक्त हे पीठ असं बारीक दळलेलं असावं. आता घेतलेलं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून यामध्ये काही कचरा असलेला तो निघतो. तर मैत्रिणींनो, ज्वारीचे पापड हे पारंपरिक पद्धतीने पाहायचे झाले तर ज्वारी थोडीशी कुटून ती भिजत घालून आणि मग गिरणीवरतून दळून आणून पापड केले जातात. पण अगदी झटपट, तुम्हाला वेळ नसेल, घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच आपण हे पापड कसे करायचे भाकरींच्या पिठापासून ते आज मी तुम्हाला दाखवत आहे. ह्या अशा बाउलने हे पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला ज्याही भांड्याने घ्यायचं आहे, वाटीने, कपाने तुम्ही घेऊ शकता. आता एवढ्या ह्या ज्वारीच्या पिठासाठी काय काय साहित्य घ्यायचं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, 1 चमचा पांढरे तीळ, पाव चमचा पापडखार, 1 चमचा जिरे आणि थोडीशी सायट्रिक ॲसिड घेतलेली आहे. पापडांची चव थोडीशी आंबट लागावी त्यासाठी सायट्रिक ॲसिडचा वापर करते. म्हणजे आपण ज्वारी भिजत घालून ज्वारीचे पापड करतो ते आंबट लागतं, हे पापड आंबट लागत नाही. अगदी आपल्या चवीनुसार वापरायची आहे किंवा नाही वापरली सायट्रिक ॲसिड तरी चालतं. आता ज्या भांड्याने आपण हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे ना, त्याच भांड्याने पाणी घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये त्याच भांड्याने एक भांडं पाणी टाकते. हे पाणी आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे, गॅस चालू करायचा आहे आणि हा जो मसाला आपण घेतलेला आहे ना, तीळ, जिरे, पापडखार आणि मीठ, थोडीशी लिंबू पावडर म्हणजे सायट्रिक ॲसिड, ते सगळं या पाण्यामध्ये टाकलं, झाकण ठेवते आणि पाण्याला मस्त खडखडून उकळी येऊ द्यायची आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे, गॅस बंद करते आणि हे जे उकळतं पाणी आहे ना, हे आपल्या ज्वारीच्या पिठामध्ये टाकायचं आहे. तर हे जे पापड आहे ना, आपण खिशी न करता करत आहोत. तुम्ही जर का नवीन शिकाऊ असाल तर खिशी करणे नवीन शिकाऊला थोडंसं अवघड वाटते, कारण यामध्ये थोड्याशा गाठी होऊ शकतात पिठाच्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर काही पापड केले तर बनवायला अतिशय सोपे आहे. नवीन शिकाऊ सुद्धा अगदी सहज हे पापड करू शकता. अशा प्रकारे थोडं थोडं करून सगळं पाणी या पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पीठ मिक्स करून घेते चमचाने.
तर मैत्रिणींनो, आपण हे जे पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे ना ते अगदी परफेक्ट ठरतं. अशा प्रकारे हे थोडं थोडं पाणी टाकून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. असं हे पीठ झालेलं आहे. तर तुम्ही म्हणाल ह्या पिठाचे आता पापड होतील का, तर नाही, यासाठी आपल्याला थोडीशी प्रोसेस करायची आहे. तर असं हे मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. पीठ खूप असं गरम आहे म्हणून झाकण ठेवू आणि 10 मिनिटं असंच राहू देऊ झाकण ठेवून. आता 10 मिनिटानंतर मी तुम्हाला दाखवते, पीठ असं थोडंसं हे गार झालेलं आहे. पीठ आपल्याला हाताने मळून घ्यायचं आहे, पण पिठाला आता हात लावला तरी सुद्धा पीठ थोडंसं हे गरम आहे, हाताला चटका लागत आहे, म्हणून आपल्याला एखादी मॅचर, ग्लास, तांब्या किंवा कुठलंही भांडं तुम्ही घेऊ शकता, घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे हे जे पीठ आहे आपल्याला थोडंसं रगडून घ्यायचं आहे. अशा प्रकारे स्मूथ करून घेतलं एखाद मिनिटापर्यंत. त्यानंतर हाताने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता गार सुद्धा झालेलं आहे हे पीठ, हातालाही चटका लागत नाही. पहा, यामध्ये एक सुद्धा गाठ होत नाही जर का तुम्ही अशा प्रकारे खिशी करून हे पापड केले तर. असा हा कणिक सारखा उंडा झालेला आहे मऊ. आता ह्या उंड्याचे आपल्याला 3 उंडे करायचे आहे, म्हणजे 3-4 तुम्ही करू शकता. असे थोडे मोठ्या साईजमध्ये करायचे आहे. कुठेही आपण आत्तापर्यंत तेलाचा वापर केलेला नाही. वाळवणीच्या पदार्थाला शक्यतो तेलाचा वापर टाळावा किंवा शक्य तितका कमी करावा, म्हणजे वर्षभर हा आपल्याला वाळवणीचा पदार्थ ठेवायचा असतो, डबा उघडला तर वास येत नाही. तर अशा प्रकारे मेंदू वड्यासारखे हे उंडे आपल्याला करून घ्यायचे आहे, आतमध्ये होल देऊन. दुसराही मी तुम्हाला करून दाखवते. गोल करायचा आहे आणि आतमध्ये छिद्र करायचं आहे. अशाच प्रकारे हे तिघ उंडे करून घेते. तर असे हे एवढ्या पिठाचे 3 उंडे झालेले आहे. सोबतच गॅसवरती मी स्टीमरमध्ये पाणी सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी येत आहे, अशी चाळण ठेवून घेते आणि त्यामध्ये हे जे आपण उंडे करून घेतलेले आहे ना ते ठेवायचे आहे. या प्रकारे स्टीमर किंवा चाळण किंवा तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये सुद्धा हे पीठ वाफवून घेऊ शकता. अशा प्रकारे ठेवून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवरती साधारण 10 ते 12 मिनिटांसाठी हे पीठ मस्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. किंवा कुकरमध्ये सुद्धा तुम्ही 3-4 शिट्या काढू शकता कुकरच्या डब्यामध्ये. अशा प्रकारे हे पीठ शिजवून घेतलेलं आहे. मी साधारण 12 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते, पीठ तोडून दाखवते. असं शिजलेलं आहे, चिटकत नाही. पहा, आतपर्यंत हे शिजलं गेलेलं आहे. त्यानंतर हे जे पीठ आहे म्हणजेच ही खिशी आपल्याला काढायची आहे बाहेर. त्याआधी एक ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये असा ओला करून घेतलेला कॉटनचा रुमाल आपल्याला टाकायचा आहे. ओला करून पिळून घ्यायचा आहे घट्ट आणि त्या ओलसर कापडामध्ये हे पीठ टाकायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. पीठ हे गरम आहे म्हणून शक्यतो प्लास्टिकच्या पिशवीचा वापर टाळावा. अशा कापडामध्ये हे पीठ गुंडाळून घ्यायचं आहे आणि वरतून एखादी ग्लास, तांब्या किंवा मॅचर घ्यायचा आहे आणि त्याच्याने हे पीठ अशा प्रकारे स्मूथ करून घ्यायचं आहे. मी ग्लास घेतलेला आहे.
तर मैत्रिणींनो, आधीच हे पापडाचं पीठ स्मूथ होतं म्हणून त्यासाठी जास्त काही हे रगडावं लागत नाही. असं साधारण 1 ते 2 मिनिटापर्यंत रगडून घेतलं ना छान असं स्मूथ होतं. आपल्याला लागेल तेवढं पीठ हे भांड्याच्या बाहेर काढायचं आहे. असंच गरम पाण्यामध्ये झाकून ठेवायचं आहे, म्हणजे गरम गरम पिठाचे पापड छान होतात. तर 2 उंडे मी असे रगडून घेतलेला आहे आणि तिसरा जो उंडा आहे तो अजून स्टीमरमध्येच आहे झाकून ठेवलेला. पहा, मस्त स्मूथ असं हे झालेलं आहे, हाताला कुठेही चिटकत नाही. आता हे पीठ तयार झालेलं आहे. त्यानंतर या पिठाच्या लाट्या करून घ्यायच्या आहे. ज्या साईजचा आपल्याला पापड करायचा आहे, थोडासा लहान किंवा मोठा, त्या साईजनुसार उंडे करायचे आहे. असे हातानेही करू शकतात किंवा दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवते. हाताने तुम्हाला जर का करायचे नसेल तर असा रोल करायचा आहे आणि एखादी सुरी घ्यायची किंवा असा सराटा वगैरे घ्यायचा आहे, एखादी स्पून, आणि त्याच्याने अशा प्रकारे हे कट करायचं आहे, म्हणजे एकसारखे असे उंडे होतात. आणि असं हे कट केलेलं हाताने गोल करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात अशाही प्रकारे तुम्ही हे उंडे करू शकता किंवा आधी मी दाखवल्याप्रमाणे सुद्धा करू शकता. तुम्हाला जी योग्य पद्धत वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे उंडे करू शकता. अशाच प्रकारे एवढे हे उंडे करून घेते. त्यानंतर हे जे उंडे आहे आपल्याला डब्यामध्ये ठेवायचे आहे, म्हणजे ते कडक होणार नाहीत. आता पापड बनवायला सुरुवात करूया. तर हे पापड मी तुम्हाला पुरी मेकरमध्येच करून दाखवणार आहे, म्हणून पुरी मेकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारचे 2 प्लास्टिकचे पेपर आपल्याला कापून घ्यायचे आहे गोलाकारामध्ये. तेल वगैरे काही लावलेलं नाही मी, असाच हा उंडा ठेवते आणि वरतून सुद्धा प्लास्टिकचा पेपर ठेवते आणि दाबून घेते. असं प्रेस केलं का तुम्हाला पापड दाखवते मी कशा प्रकारे झाला. तर पहा, असा हा पापड झालेला आहे. थोडासा हा जो पापड आहे मला जाड वाटत आहे, पुन्हा मी दाबून घेते. तुमच्याकडे जर का पुरी मेकर नसेल तर तुम्ही अशाच प्रकारे प्लास्टिकचा पेपर घेऊन असा उंडा ठेवून लाटण्याने वरतून लाटूनही घेऊ शकतात. पहा, हा पापड किती मस्त झालेला आहे, मोठाच आणि पातळसर दिसायलाही छान दिसत आहे. पापड टाकायला मी प्लास्टिकचा मोठा पेपर आथरून घेतलेला आहे. तर उन्हात जायचीही गरज नाही, घरामध्येच पंख्याच्या हवेखाली आपण हे पापड करू शकतो. असे हे पापड बनवते आणि टाकत घेते. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे पापड हे करून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, आपण हे ज्वारीचे पापड झटपट करत आहोत. हे पापड पांढरे यावे आणि कुठेही पापड फाटू नये, तळा जाऊ नये, त्यासंबंधी मी काही टिप्स तुम्हाला सांगते. तर पहिली जे आहे आपल्याला हे पापड करण्यासाठी ज्वारी पांढरी घ्यायची आहे आणि पीठ जास्त जुनं दळलेलं नसावं, म्हणजे तुमचे पापड असे छान पांढरे येतील आणि कुठेही फाटणार नाही. आणि जर का याविरुद्ध तुमच्याकडे पीठ असेल, थोडंसं काळपट ज्वारीचं पीठ असेल आणि जास्त दिवसाचं असेल, म्हणजे साधारण 4 ते 5 दिवसाचं पीठ असेल दळलेलं, तर मग त्याचे पापड कसे करायचे तेही मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. तर 2 वाटी ज्वारीच्या पिठासाठी 1 वाटी मैदा घाला आणि 1 वाटी तांदूळाचं पीठ घाला.
आणि ते मिक्स करून मग अशा प्रकारे पापड करा. पापड अगदी पांढरे होतील आणि कुठेही फाटणार नाही. मैद्यामुळे त्या पिठाला चिकटसरपणा येईल आणि मस्त असे हे पापड होतील. तर तुम्ही अशा थोड्याशा काळ्या ज्वारीपासून सुद्धा पापड करू शकतात आणि पांढऱ्या ज्वारीपासून. पांढरी ज्वारी असेल आणि लगेचच पीठ दळलेलं असेल तर त्यामध्ये तांदूळाचं पीठ किंवा मैदा टाकायची काही गरज नाही. फक्त जुनं पीठ असेल आणि थोडंसं काळपट ज्वारीचं पीठ असेल मगच यामध्ये मैदा आणि तांदूळाचं पीठ टाका. मी अशा प्रकारे सगळे हे पापड करून घेतलेले आहे आणि मस्त असे हे पापड वाळवून घेते. तर तुमच्याकडे जर का ऊन येत असेल तर उन्हात हे पापड वाळवून घ्या, लगेचच वाळतात. ऊन येत नसेल तर पंख्याच्या हवेखाली सुद्धा हे पापड तुम्ही वाळवू शकता. आता हे पापड मस्त मी वाळवून घेतलेले आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती मस्त गोल गरगरीत आणि अतिशय सोप्या पद्धतीने हे पापड केलेले आहे. हे पापड मी तुम्हाला तळूनही दाखवते. तळण्याच्या आधी जवळूनही तुम्ही हे पापड पाहू शकता किती छान दिसत आहे. जिऱ्यामुळे पापडला असं पिवळसरपणा येतो आणि छान दिसतात हे पापड. वाटत आहे का अगदी आपण हे इन्स्टंट ही रेसिपी केलेली आहे पापडची. भाकरीच्या पिठापासून हे पापड केलेले आहे, किती मस्त असे आलेले आहे. मी ज्या काही टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या टिप्स फॉलो करून तुम्ही पापड बनवा, अगदी परफेक्ट असे पापड होतील. तर आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते आणि त्यानंतर मग भाजूनही दाखवते. असं हा तेलामध्ये पापड सोडते. आता झाऱ्याच्या वरती तुम्ही साईजही पाहू शकता पापडची, म्हणजे दुप्पट तिप्पट हा पापड नक्कीच फुलत असतो. असा हा मस्त तळून पापड झालेला आहे. दुसरा सुद्धा पापड मी तुम्हाला तळून दाखवत आहे. पहा, तळल्यावरतीही अगदी मस्त हे पापड दिसतात. असे काही पापड मी तुम्हाला तळून दाखवले. त्यानंतर काही पापड मी तुम्हाला आता भाजून सुद्धा दाखवते. तर पापड भाजण्यासाठी ह्या शेगडीचा वापर करते मी. अगदी विस्तवावरती जसे पापड भाजले जातात ना त्याच पद्धतीने ह्या शेगडीवरती पापड भाजले जातात. तसा हा पापड गॅसवरती सुद्धा भाजला जातो, पण गॅसवरचं भाजलेलं खाणं कुठेतरी हे हानिकारक आहे. म्हणून पापड वगैरे भाजण्यासाठी मी अशा प्रकारच्या शेगडीचा वापर करते किंवा विस्तवावरती भाजून घ्या. विस्तवावरती सुद्धा हे पापड मस्त असे भाजले जातात आणि विस्तव किंवा अशा प्रकारची शेगडी तुमच्याकडे नसेल तर मग गॅसवरती तुम्ही हे पापड भाजू शकता. पहा, तळूनही मस्त पांढरे दिसतात हे पापड आणि भाजल्यावरती सुद्धा मस्त असे हे पापड पांढरे होत असतात. अशाच प्रकारे मी काही पापड भाजून घेते. आता मला सवय आहे स्वयंपाकाची म्हणून मी हातानेच पापड पलटून भाजून घेतलेला आहे. तुम्ही जर का नवीन शिकाऊ असाल तर अशा प्रकारे हाताने पापड पलटून भाजू नका. अशा प्रकारच्या चिमट्याचा वापर करून मग पापड भाजा, म्हणजे हाताला चटकाही लागणार नाही. पहा, दुसरा पापड सुद्धा मी भाजून घेतलेला आहे. मस्त असे पांढरे शुभ्र हे पापड दिसत असतात. आता तळलेला पापडही दाखवते आणि भाजलेला पापड सुद्धा.
तोडूनही दाखवते. मस्त खुसखुशीत हे पापड होत असतात. वाटतच नाही का आपण हे भाकरीच्या पिठापासून पापड केलेले आहे आणि चवीलाही छान असे हे पापड लागतात. भाजलेला पापड सुद्धा तोडून दाखवते. भाजलेला पापड सुद्धा मस्त खुसखुशीत होतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही नक्कीच करून पहा, हे पापड चवीला छान लागतात. आणि व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी थोडासुद्धा आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटन आहे, ते दाबून ऑलवरती प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना, त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.